माझं असं म्हणणं आहे की आजचा जो प्रकार शाळेमध्ये घडलाय हा माझ्या तोंडून ऐकण्यापेक्षा आधी तुम्ही विद्यार्थिनींच्या तोंडून मॅडमच्या तोंडून इथं माझ्या बाजूला एस एम सीचे अध्यक्ष आहेत सदस्य आहेत यांचं पहिलं तुम्ही घ्या. आपण याच्यावरती बोलणार अतिशय संतापजनक प्रकार या शाळेमध्ये खरं तर घडतोय. आपण पाहिलं जेवण तर निकृष्ट दर्जाचं आहे पण मुलींच्या सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा अतिशय चांगली व्यवस्था इथं नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्यांचं घ्या बोलूयात नंतर.
ते बाळा काय नेमकी सकाळी घडलं? दररोज जेवण किती वाजता येतं आणि आज किती वाजता आलं?
सांगा ना का काय
बोल.
अ, अकरा अकरा वाजता येते स सकाळचं जेवण.
आज काय घडलं ते सांगा.
हं.
अ, आज आहे ना अ, म्हणजे तिकडं राष्ट्रगीत वगैरे झाला आणि अ, जेवण वगैरे आलं होतं तिकडं ना तर पाणी वगैरे प्यायला गेलं त्या मुली तेव्हा बघितलं तिथं भाजी काय होती म्हणून तर मग वरती आळे आलेले होते ट- भाजीच्या डब्यामध्ये राजम्याची भाजी होती आणि त्याच्यात आळे होत्या वरती.
हं. किती प्रमाणात होते त्या अळ्या आणि मोठ्याल्या होत्या की छोट्या होत्या?
दोन मिनिटं दोन मिनिटं.
मोठाल्या होत्या तुम्ही फोटो बघितला असेल वाटतं
हा एकच मिनिट एकच.
हां.
मोठाल्या होत्या आणि मग फोटो मॅडमना सांगितलं आम्ही हा वरती होत्या.
म्हणजे अशा वरती तरंगत होत्या का त्या अळ्या? किती तरंगताना दिसल्या तुम्हाला?
तीन तीन चार होत्या.
तीन. या अगोदर देखील असे प्रकार व्हायचे का?
झालेलं आहे किती वेळा.
आणि
तुम्ही अ, इथे सांगितलं याबाबत?
हो हो सरांना मॅडमला सांगितलेले अगोदर.
कोणाला सांगितलं होतं? मग त्यांनी काय केलं त्याच्यावरती?
सांगायचं ते त्यांना का चांगलं पाठवा म्हणून.
सांगितले त्यांनी.
मग डबे परत मागे जायचे का त्यावेळेस? मॅडम काय परिस्थिती आहे आजची?
आजची परिस्थिती सर सकाळी पावणे अकरा वाजता जेवणाची गाडी आली. चेक केलं असता डब्यामध्ये आळी सदृश्य होतं. ते नेमकं राजम्याचा मोड होता काय होता माहीत नाही म्हणजे पाहिला मी. तर तातडीनं सेंट्रल किचनला फोन केला आणि दुसरी भाजी मागवून घेतली. हे मुलींना काही आम्ही वाढलेलं नाही आहे आणि ते लगेच डिस्ट्रॉय करण्यात आलेलं आहे.
मग त्याचे सॅम्पल काय ठेवलेत की नाही मॅडम तुम्ही?
सर शॅम्पल आपण कधी मुलींना जेवायच्या आधी ठेवत असतो. जेवायला वाढायच्या आधी त्याच्या आधी जेवणाची चव पण घेतली जाते आणि मगच मुलींना त्याचं वाटप केलं जातं.
आपण त्यात जर आळ्या दिसतायत मुलींचं म्हणणं आहे मुलींना आळ्या होत्या ना त्याच्यामध्ये? मग तुम्ही त्याचे सॅम्पल का नाही ठेवले? जर आळ्या होत्या एवढं निकृष्ट प्रकारचं जेवण येतं.
सर आपण जेवण काढून ठेवण्याची पद्धती आहे रीत आहे की सकाळचं जेवण आम्ही संध्याकाळपर्यंत ठेवतो. संध्याकाळचं जेवण सकाळपर्यंत ठेवतो. आता सकाळचं जेवण जेव रात्रीचं जेवण होतं ते ताट आम्ही हे केलं म्हणजे टाकून दिलं कारण हा तेच सांगते ना सर.
रात्रीचा विषय नाही आहे मॅडम आता सकाळी जर.
पावणे अकराला मुलींची जेवणाची वेळ असते पावणे एकची. त्याच्यामुळं आल्याबरोबर उतर.
उतरतानाच ते चेक केलं गेलं आणि तातडीनं म्हणजे त्याच क्षणी सेंट्रल किचनला सांगितलं की असं असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे आळी सदृश भाजीमध्ये दिसतंय काहीतरी तर तुम्ही पटकन नाही गायकवाड सरांनी सेंट्रल किचनला मुलींनी आमच्या निदर्शनास म्हणजे ते यशोदा आहेत त्यांनी निदर्शनास आणून दिलं.
हे कुणी तुम्ही सांगितलं की विद्यार्थ्यांनी सांगितलं? यशोदा कोण आहे?
तिकडे आहेत ते जेवणाच्या उतरून घेणाऱ्या ज्या असतात त्यांना यशोदा म्हणतो.
बरं बरं हं.
सेंट्रल किचनच्या त्यांनी लक्षात आणून दिल्याबरोबर सेंट्रल किचनला
मुली तर म्हणतात की आम्ही जाऊन त्या ठिकाणी पाहिलंय.
सॅम्पल
मग
हा त्या पण गेल्या होत्या ना मुली पण गेलेल्या होत्या.
मग अगोदर कोणी मुलींनी पाहिलंय की त्या यशोदा कोणी पाहिलं नाही की हे?
आम्हीच पाहिलं.
मुलींनी पाहिलं असेल. मग त्यांनी
मॅडम मग काही सांगता तर तुम्ही सगळं योग्य सांगा चुकीच्या पद्धतीनं का सांगताय सगळ्या गोष्टी?
सर प्रार्थनेची वेळ होती आणि नेमकी एस एम ची मी बैठक बोलवलेली असल्यामुळं मी एस एम सीच्या बैठकीत होते.
मॅडम मॅडम मुलींचा जीव महत्वाचा आहे की बाकी ऍडमिनिस्ट्रेशन महत्वाचं आहे?
नाही सर मुलींचा जीवच महत्त्वाचा आहे पण जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्याच क्षणी आम्ही सेंट्रल किचनला सांगितलं की भाजी दुसरी पाठवा याच्यामध्ये आळ्या सदृश्य काहीतरी दिसतंय तर ते काही मुलींना जेवण वाढलं जाणार नाही.
मगाशी जसं आमच्या पत्रकार मित्रांनी विचारलं तसं त्याचे काही सॅम्पल आपण ठेवलेत?
सर वाढायच्या पूर्वी आम्ही शॅम्पल ठेवतो. ते आल्याबरोबर चेक केल्याबरोबरच लक्षात आल्याबरोबर ते डिस्ट्रॉय केल्यामुळे शॅम्पल काय ठेवण्यात आलेलं
डिस्ट्रॉय करण्याकरता मॅडम खरं तर त्याचे सॅम्पल ठेवणे गरजेचं होतं त्याच्यावर कायदेशीर कारवाई होणे गरजेची होती परंतु तुम्ही ते डिस्ट्रॉय केलं आणि एक एक प्रकारे तुम्ही त्याला पाठीशी घालताय.
म्हणजे ते नाही नाही सर प्रश्न असा आहे की ते मुलींना वाढण्यात येऊ नये म्हणून ते त्याची विल्हेवाट लावली.
हं.
मॅडम तिथे आपल्या कोणी लेडीज स्टाफ आहे जेंट्स स्टाफ आहे तिथे कोणी लक्ष देणारे लोक आहेत ते कसं वाढलं जाऊ शकतं जर तिथे सिक्युरिटी आहे तर?
काय म्हटले सर?
तिथे जर तुमची लोक आहेत वाढण्यासाठी तुमची लोक तिथे उपस्थित आहेत तर ते मुलींना वाढलं जाऊ कसं शकतं जर तुमची सिक्युरिटी आहे तर?
आहेच आहे ना सिक्युरिटी सर.
मग तुम्ही आता तर म्हटलं ना ते वाढलं जाऊ शकतं म्हणून असं कसं होऊ शकतं?
नाही नाही म्हणजे लक्षात आल्याबरोबर ते हे केलं ना डिस्ट्रॉय केलं म्हणजे ते पुन्हा त्याचा यूज होऊ नये हा त्याच्या मागचा हेतू होता.
आमचा महत्वाचा मुद्दा हो परंतु त्या संदर्भात ज्या आळ्या आल्या आहेत ह्या दाखवण्यासाठी तुमचे प्रकल्पाचे प्रमुख आहेत संबंधित ठेकेदार आहे या सगळ्या लोकांना दाखवण्यासाठी म्हणून आपण हे ठेवणं गरजेचं आहे. हे का नाही ठेवलं आपण?
लक्षात आल्याबरोबर सर की त्याचं
ठेवलं का नाही याचं उत्तर द्या.
नाही तुमच्या काय लक्षात आलं नेमकी काय काय होतं ते आळ्या होत्या मोड होते
तुम्ही काय केलं त्याच्यात?
म्हणजे आळी सदृश मोड होते की ते आम्ही चेक हाताने चेक करून नाही पाहिलं.
काय होतं?
मुलींनी चमच्यामध्ये आणून दाखवल्याबरोबर ते वाढण्यात येऊ नये हे कर्मचाऱ्यांना सांगितलं आणि सेंट्रल किचनला गायकवाड सरांनी फोन केला.
मॅडम ते डिस्ट्रॉय कशा पद्धतीने केलं?
सर आपल्याकडे शोष खड्डा आहे. त्या शोष खड्ड्यामध्ये ते टाकून दिलं. आणि एवढ्या साडेपाचशे मुली आहेत. एवढं उरलेलं अन्न आणि सेंट्रल किचनची येणारी जी भांडी बिंडी आहेत ते तिथं धुवून ते पाणी सगळं पावसाळा असल्यामुळं ते निचरा होत नाही. आणि निचरा न झाल्यामुळे सध्या ते साचलेल्या अवस्थेमध्ये आहे.
ते बंदिस्त असणं गरजेचं आहे असं नाही वाटत का?
त्याच्यावरती बंदिस्त त्याला पण कपडा लावलेला आहे सर. तिकडं कोणी मुली जात नाहीयेत.
त्याच्या वासनी दुर्गंधी पसरते आणि आपले विद्यार्थीच आजारी पडू शकतात हे जाणवतंय का?
कर्मचारी त्याच्यावरती आपण सर हा सर त्याच्यावरती काय करतो आम्ही ठराविक अंतराने आठ दिवसाच्या पंधरा दिवसाच्या पावडर टाकून त्याला वास येणार नाही किंवा त्याच्यात हे होणार नाही म्हणून.
आपण आपण आता त्या ठिकाणी गेल्यानंतर तो उभं राहणं अत्यंत दुरापास्त होतंय. आपणही पाहिलं.
त्या ठिकाणी आपण कोणी थांबू शकत नव्हतो.
बरोबर आहे सर.
जर यदा कदाचित हा प्रसंग समोर आला नसता तर परिस्थिती काय?
नाही पण त्याच्यावरती जे खड्डा आहे शोष खड्डा त्याचा पावसामुळे निचरा होत नाही सर.
मॅडम आपले शिक्षक आधी बोलले होते की ते सगळा राजमा आम्ही रिटर्न पाठवलेला आहे आणि आत्ता तो तिथं फेकलेला दिसतोय. नक्की याच्यात काय समजावं की शिक्षकांनी काय सांगतात?
शिक्षक कोणीच नव्हते सर तिथं.
नाही जेव्हा आम्ही आलो तेव्हा शिक्षकांनी तिथल्या तुमच्या सोबतच्या शिक्षकांनी
डिस्ट्रॉय शब्द बोलला त्यांनी डिस्ट्रॉय शब्द वापरला होता मला असं वाटतं. म्हणजे मी त्यावेळेला बोलताना नाही नीट सांगितलं.
नाही तुमच्या समोरच बोलले ते आम्ही रिटर्न पाठवलं आणि दुसरी भाजी येते.
भाजी येते हे नक्की आपण मुलींना वाढलेलं नाही जेवण ते.
रिटर्न पाठवला मागे पाठवला डिस्ट्रॉय केला नष्ट केला.
हां.
तो तसाच तिथे पडलेला तो नष्ट झालेला नाहीये.
हां.
आणि जर रिटर्न पाठवला असं सांगितलं असेल तर मग ही सगळी धुळफेक होती असं वाटत नाही का?
नाही सर तसं काही मला तरी वाटलं नाहीये कारण डिस्ट्रॉय केला म्हणजे ते मुलींना वाढण्यात येणार नाही. मग ते परत पाठवलं तरी तिथं डिस्ट्रॉयच होणार ना ते काही थोडीच परत पाठवणार आहेत का?
याचा काही लेखी रिपोर्ट केला आहे तुम्ही आजच्या घटनेचा?
तोंडी सर फोनद्वारे सांगितलेलं आहे. आता तुम्ही त्याच क्षणी एस एम सीची आमची बैठक चालू होती चर्चा चालू होती.
ठीक आहे करणार आहात का?
अ, करणार ना सर.
मॅडम आत्ता वाजले किती आहेत?
आता वाजलेले आहेत एक बेचाळीस झालेले.
भाजी झाली का?
आलेली आता बेल झाली मुलींच्या जेवणाची भाजी आलेली मुलींना जेवण वाढण्यात येईल आता. जेवणाची बेल झालेली आहे. आता एक दहा मिनिटापूर्वी सरांना मी सांगितले मुलींच्या जेवणाची बेल झाली.
मॅडम आपण काय सांगाल आजच्या या प्रकरणाबाबत?
आम्ही आज मीटिंग होती त्यासाठी आम्ही आज आलेलो होतो. आणि ते असं घडलंय म्हणून माहीत नव्हतं मग नंतर मॅडमनी सांगितलं आम्हाला अं, आतमध्ये. पण तेवढ्यात तुम्ही आल्या त्यामुळं आमचं एवढं बोलणं प- पुढची चर्चा थांबली.
पुढची चर्चा पुढची चर्चा.
पुढची चर्चेपेक्षा तुम्हाला याबाबत काय म्हणायचं आहे?
आळ्या हो अं, म्हणजे होत्या किंवा नाही होत्या हे त्या फोटोमध्येच दिसतंय ना म- म्हणजे फोटो काढलेले आहे त्याच्यामध्ये. तर मग ते असं होऊ नये वारंवार. मग आम्ही पुढे लेखी घेऊ शकतो मीटिंगमध्ये.